केंद्रीय मंत्री जाधवांनी पदभार स्वीकारताच केली मोठी घोषणा. मरणोत्तर अवयवदानाचा केला संकल्प. अकरा जून रोजी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार तथा केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी दिल्लीत आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे गुरुवारी प्रथमच जिल्ह्यात दाखल झाले आहे. या निमित्ताने त्यांनी सकाळी संतनगरी शेगावच्या रेल्वे स्थानकावर प्रतापराव जाधव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हाभरातील महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
गेल्या अनेक वर्षापासून म्हटल्यापेक्षा एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून हिंदू हृदय सम्राट आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही शिवसेना या हिंदुत्ववादी संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली आणि बाळासाहेबांच्याच आशीर्वादाने मी त्यावेळेस शिवसेनेच्या शिवसैनिकापासून तर आज शिवसेनेच्या नेतेपदापर्यंत संघटनेमध्ये मला त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आली आणि तीन वेळा आमदार आणि चौथ्यांदा खासदारकी जिंकल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी मला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री आणि पियुष आयुष या विभागाचा संपूर्ण पदभार त्या ठिकाणी स्वतंत्र प्रभार मला या ठिकाणी काम करण्यासाठी दिला आणि तो पदभार घेतल्यानंतर आज पहिल्यांदा माझं जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे. खरोखर मला माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सगळ्यांनाच आम्हाला त्याचा त्या ठिकाणी खूप खूप आनंद होत आहे. आज संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आज मी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आगमन करत आहे.